काय झालं? आला नाही का माझा चेंडू इथे टाकतो?
त्या मुली देत नाही, देत नाही.
काय तुझा अपमान केला?
अपमान.
अपमानापेक्षा मरणं बरं.
चल वेल्डर मध्ये बोट घाल,
काय करू?
मरून जाय ना.
मरून जाऊ आणि तू झेंडा लावून थांब.
हा नाही का
चाल, कुठे बसवले त्यांना?
कळंबाच्या झाडाखाली.
तू फक्त मध्ये पडायचा नाही. मी आहे आणि त्या गवळणी आहे. तू म्हणजे बिलकुल मध्ये इंटरेस्ट घ्यायचा.
ए बाय, तो राग बेकारी भाऊ, रिकामे काम नको करतो.
हा, तू फक्त बोलू नको.
अरे ऐकत आहे ना.
तू बोलू तू बोलू तू बोलू नको.
I अरे पण तू कशाला रिकाम?
तू चल चल तिथे चल चल. एक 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 हिंदू आता. ही राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती, तापी, नर्मदा, चंद्रभागा. ही काय बोलली?
हा ती म्हणे तो देवले बेकार आहे म्हणे.
ओ बापरे, मला बेकार बोलली.
हा
आणि तू ऐकलं? तू काही बोलली नाही का?
हा मी बोलले तिले, पण ती म्हणत होती मी तुले बी मारीन म्हणे.
काय तुला मारीन? तू काय करत होती? तू काय करत होती? तू काय करत होती? काय करत होते? काय करत होते?
अय मार रे मार दिले मला का बरं घोमालतोय?
तुला दया येणार नाही त्यांची?
नाही नाही बोलणार.
बोलणार नाही ना? एक
देवा, मैं काय नाही बोलली.
हा तुम्ही बोलली.
उरली नाही, बोलली, उरली उरली नाही, उरली नाही, उरली नाही.
हा हल्ली. हा
हे
हा ती म्हणे तो देव काय आहे म्हणे.
का साले, हे
ती म्हणे लय बेकार आहे म्हणे. ती
ही काय बोलली?
ती बी म्हणे बेकार गाळ्या देत होती तुले मायवरून.
देवा, मी काय करला?
तो मायचं कारलं.
मला शिव्या देते, आईवरून शिव्या देते
हा मायवरून गाळ्या देत होती तुले.
का? तुझ्या मायची. हे हे
तुले बेकार आहे बापा,
का रे?
बेकार काम आहे.
ही
हा ती बी
ही गुपचूप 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 गुपचूप.
ती गरीब आहे बिचारी.
गरीब? अरे ही गरीब नाही. हिला वाचू देत नाही. तू आता बिलकुल बोलायचं नाही.
ए भाऊ जाऊ दे रे.
ओय, तू जाऊ दे बोलली, जाऊ दे कावर बोलली तू? तुझ्या मायची, तू जाऊ दे कावर बोलली? तू जाऊ दे कावर बोलली? तू तू हा अजून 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 जाऊ दे.
बोलायचं नाही बिलकुल. मी तिला मारता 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 मारून टाकतो आणि फाशीवर तुला पाठवतो.
मला का बरं तिसऱ्या ठिकाणी?
नाही, तू मध्ये बोलली तुला चांगला तुला सपकून मारेल खाली.
अरे भाऊ जाऊ दे रे, तो राग लय बेकार रे बापा.
तुला माहिती आहे त्या दिवशी कसं केलं होतं मी?
मागच्या हप्ता तुले असाच रागा होता, लय मार खाल्ला होता तुला.
हा
नाही मारला होता.
मारलं होतं.
अरे जाऊ दे ना भाऊ.
ओय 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 अनारकली मैदान खडी ही बोलली ना आई तुला, माझा बी अपमान केला, तुझा बी अपमान केला.
येव करीन आणि तेव करीन म्हणे ना धा कसं होईन भो?
त्याचं तिकीट बाल्कनीच आहे, त्याचं तिकीट बाल्कनीच आहे.
चालतं भाऊ.
घ्या रे बाबा, तरी बी घाली घ्या, चल बी घाली.
बस हडा हो, बस हडा ना हो. हा उठा उठा ना.
उठा
हो हा अंड्यावर बसले त्या
या का उठत नाही? बोला लवकर बोला. नाही नाही,
देवा, तुमची आमची गाठ भेट व्हायला पाहिजे होती, त्यासाठी आम्ही नाटक केलं होतं. शुक्रिया देवा.
आशीर्वाद आशीर्वाद.
उनो.
बरोबर फटाफट
देवा सवड मध्ये शनिवारी या.
फटाफट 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 फटाफट.
देवा माझा खटखट
ईश्वर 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 इस प्राणीपात.
देवा तुमची मी पादा पाप.
ए गवळणीनो, इकडे या. तू देवाचं नाव घे. असं असलं म्हणजे आपलं डोकं नाही काम करत. तू आता देवाचं नाव घे आणि मोक्षपथाला जागा मिळव.
असं आहे का? चालेल, तुम्ही बसा, आराम करा तुम्ही.
आता आरामच.
चालेल.